Preview, preview, preview.
नवापूर डॉक्टर असोसिएशन तर्फे महिला डॉक्टरांवरील अत्याचाराच्या घटनेचा निषेध. महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. पश्चिम बंगाल येथील आर जी कर महाविद्यालयातील ट्रेनी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे डॉक्टरांप्रती असंवेदनशील असलेल्या सरकारी यंत्रणेच्या निषेधार्थ नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे अत्यावश्यक सेवा व्यतिरिक्त इतर सर्व सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असून दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक दिवसासाठी अत्यावश्यक सेवा व्यतिरिक्त इतर सर्व सेवा बंद करण्यात आल्या आहेत. शासनाने या घटनेची गंभीररित्या दखल घेत कडक कारवाई करण्याची मागणी नवापूर डॉक्टर असोसिएशनने केली असून त्या संदर्भातील निवेदन नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना देण्यात आले. यावेळी नवापूर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Vishal Wadvi, doctor Chandrashekhar Patil, doctor Amit Mavchi, doctor Ashutosh Wadile, doctor Rahul Sonawane, doctor Jaywant Girase, doctor Aryam Shah, doctor Nikhil Kothawade, doctor Vishal Patil, doctor Yatish Patil, doctor Dinesh Kshirsagar, doctor Chetan Patil, doctor Nimesh Panchal, doctor Faizan, doctor Abdul Samad Timol, doctor Asif, doctor Vishal Patil.
आज अ, आमच्या नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आम्ही इथं नवा अ, नवापूर पोलीस स्टेशनला एक निवेदन द्यायला आलो आहे. आपल्याला माहीतच असेल की पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील आर जी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अ, महाविद्यालय एक महिला रेसिडेन्सी डॉक्टर ते त्यांच्यावर अमानुष प्रत्येक एक अत्या अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून के क- करण्यात आला आहे. ही घटना ही अ- अस असंवेदनशील घटना असल्यामुळे आम्ही त्याच्या निषेधार्थ इथं अ, जमलेलो आहे. आणि आज दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस शनिवार रोजी आज सकाळपासनं आम्ही आमचे अ, त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्वांनी सगळे डॉक्टर असोसिएशननी मिळून आज आमचे द दवाखाने, हॉस्पिटल्स वगैरे सगळे अ, बंद अ, ठेवण्यात आलेले आहे. त्यासाठी फक्त अत्यावश्यक सेवा वगळता, इमर्जन्सी सेवा वगळता सर्व दवाखाने आम्ही बंद ठेवण्यात आले. तरी नागरिकांना अ, विनंती आहे की अ, स- आम- आम्हाला सहकार्य करावं आणि शासनाला विन विनंती आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावर कडकच्या कडक अशी कारवाई करून त्या अ, त्या अ, अत्याचार महिलेच्या पर परिवाराला न्याय द्यावा.